सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरासह जिल्ह्यात संततधार पावसामुळे शेतामध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी साचलंय. सतत पडणाऱ्या पावसामुळे शेतमालांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यानं याचा परिणाम भाजीपाला उत्पन्नावर होतो आहे. भाजीपाल्याचे दर कडाडले असून पावशेर भाजीसाठी ग्राहकांना चाळीस रुपयांहून अधिक पैसे मोजावे लागत आहेत. जिल्ह्यात दोन महिन्यापासून पावसानं ठिय्या मांडलाय. शेतामध्ये पाणी साचल्यानं भाज्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शेतातच भाजीपाला सडू लागला असून पाऊस असाच सुरू राहिल्यास भाज्यांचे दर अधिक वाढण्याची शक्यता भाजी विक्रेत्यांकडून व्यक्त केली जात आहे. ग्राहकांकडून अधिक दिवस टिकणाऱ्या पत्ताकोबी, गवार अशा काही भाज्यांची मागणी होतीये. सध्या आषाढामुळे नैवेद्यासाठी मेथीच्या भाजीला मागणी आहे. मात्र मेथीच्या भाजीचा दर सध्या पन्नास रुपये जुडी असा आहे. पावसानं उघडीप घेतल्यास वाढलेले दर काही प्रमाणात कमी होऊ शकतील. हिरव्या मिरचीचा दर तीस रुपये पावशेर इतका झालाय, तर आले वीस रुपये पावशेर, घोसाळे चाळीस रुपये पावशेर, दोडके चाळीस, कारले चाळीस, गवार चाळीस ते साठ रुपयांच्या दरानं विकली जात आहे. तर पापडीवाला देखील साठ रुपये पावशेरचा भाव आहे. तोंडली तीस, ढेमसे तीस, वांगी चाळीस, जांभळे चाळीस, मेथी जुडी चाळीस ते पन्नास रुपये, तांदुळका जुडी तीस रुपये, शेपूची जुडी तीस ते चाळीस रुपये इतका तिला भाव मिळतोय. शेवग्याच्या शेंगा तीसहून अधिक दरानं विकल्या जात आहेत. दरम्यान पावसानं उघडीप दिल्यानंतर भाजीपाल्याच्या दरात काहीशी घट होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.